नमस्कार, मी उद्धव फंगाळ. आपण पाहतात Vidarbha सत्यजित live news. Mehkar विधानसभा निवडणूक संदर्भात 20 नोव्हेंबर रोजी मेहकर मतदारसंघामध्ये शांततेमध्ये मतदान पार पडले. महायुतीचे शिवसेनेचे उमेदवार डॉक्टर संजय रायमुलकर साहेब आपल्यासोबत आहे. आपण निवडणुकीची रणनीती, मतदान, त्यांचे कार्यकर्ते, पदाधिकारी, नेमकं काय घडलं त्यांच्याशी आपण बोलूया. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
20 नोव्हेंबर रोजी मतदान झाले आणि 23ला निकाल आहे, या संदर्भात काय सांगाल आपण?
मी सर्वप्रथम आपल्या मतदारसंघातील माझे सर्व जीवाभावाचे कार्यकर्ते, महायुतीचे पदाधिकारी आणि मतदार बंधू भगिनी या सर्वांनी जे माझ्याप्रती प्रेम, कार्यकर्त्यांना ही निवडणूक स्वतः अंगावरती घेऊन स्वतः संजय रायमुलकर समजून प्रामाणिकपणे घेतलेली मेहनत, त्यांनी केलेलं कष्ट त्यांचं, आणि त्याचमुळं यावेळेससुद्धा केवळ माझ्या कार्यकर्त्याच्या भरोश्यावर या ठिकाणी मी ही निवडणूक या ठिकाणी कार्यकर्त्याची निवडणूक झाली होती आणि त्या माध्यमातून ही निवडणूक लढली आणि निश्चित विजय मिळेल यात कुठलीही शंका नाही.
मागच्या वेळेस तुम्हाला 62,000चा लीड होता, यावेळेस काय राहील परिस्थिती?
नाही, आता ओव्हरऑल मी मतदारसंघामध्ये पूर्ण गावचा घर टू घर दौरा केला आहे आणि थोड्या दोघात फाईट असल्यामुळं, कट टू कट असल्यामुळं थोडं असं वाटतं की लीड मागचं मताधिक्य थोडं घटेल, परंतु 30-35 हजाराच्या फरकानं मी या ठिकाणी विजय होईल ही अपेक्षा या ठिकाणी आहे.
महायुती सरकारनं महिलांसाठी लाडकी बहीण योजना सुरू केली. सर्व जाती धर्मासाठी ही योजना होती. महिला या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात महिलांनी मतदान केलेले आहे. याचा फायदा महायुतीला, महाविकासला किंवा इतर होईल?
निश्चितच त्या लाडक्या बहिणीचा फायदा आपल्या महायुती सरकारला या ठिकाणी होईल, कारण की मी प्रचाराला मतदानाच्या दिवशी केंद्रावर फिरत असताना स्वतःहून महिला मला बोलायच्या, लाडके भाऊ, मी लाडक्या बहिणी म्हणायचो, त्या चेहऱ्यावर त्यांच्या लक्षात यायचं की बा यांचं आपल्या प्रती मग महायुती सरकारबद्दल, शिंदे साहेबाबद्दल जे काय आपुलकीची भावना निर्माण झाली ती त्यांच्या चेहऱ्यावरनं मला दिसायची. निश्चित त्याचा फायदा महायुती सरकारला 100% नाही म्हणणार मी, परंतु बऱ्याच अंशी त्या ठिकाणी ते फायदा होणार आहे आणि अनपेक्षित निर्णय निकाल एक्झिट पोलच्यापेक्षाही चांगले निकाल येतील अशी अपेक्षा आहे.
सर्व समाजांना तुम्हाला पाठिंबा दिला, धनगर समाज असो, आदिवासी समाज असो, मुस्लिम समाज मेहकर शहरामध्ये मोठ्या प्रमाणात यावर कार्यक्रम झाले. या सर्व समाजाचा तुम्हाला 100% सहकार्य होईल का? मतदानापासून ते मतदानात तुम्हाला दिसेल का असं वाटतंय का?
निश्चित सर्व छोट्या समाजाच्या सर्व समाज संघटनांनी, समाजातील सर्व पदाधिकाऱ्यांनी किंवा ज्या ज्या समाजाने मला पाठिंबा दिला आहे त्याचा फायदा या निवडणुकीत मला निश्चित त्या ठिकाणी होणार आहे.
आपला ॲडव्हान्समध्ये विजयाच्या शुभेच्छा आमच्या चॅनलच्या माध्यमातून मी आजच आपल्याला देतो. धन्यवाद.
Thank you. Jai Maharashtra, Jai.
शिवसेनेचे उपतालुका प्रमुख समाधान भाऊ साबळे आपल्यासोबत आहेत. आमदार डॉक्टर संजय रायमुलकर साहेब यांच्यासोबत ते रात्रंदिवस त्यांनी सोबत प्रचार केला आणि निवडणुकीपुरतेच नाही तर पाचही वर्षे ते आमदार डॉक्टर संजय रायमुलकर साहेब यांच्यासोबतच असतात. आपण त्यांच्याशी बोलूया. नमस्कार.
नमस्कार.
काय वाटते तुम्हाला 23 तारखेचा निकाल काय लागेल?
23 तारखेला गुलाल आम्हीच घेणार आणि चौकार मारून दणक्यात, ते पण ठासून नाही, आपलं घासून नाही तर ठासून येणार. आणि चौकार मारून, कारण मी प्रचाराच्या पहिल्या दिवसपासून प्रचारात त्यांच्यासोबत असतो.
एवढा आत्मविश्वास कसा तुम्हाला? हो.
याच वेळेस नाही तर प्रत्येक निवडणुकीत, मग ती निवडणूक कोणतीही असो, पूर्ण प्रचारात तन्मन धनानं मी झोकून कार्य त्या ठिकाणी करत असतो.
हो.
आणि मी प्रचारात कधीही आमदार साहेबाच्या सोबत किंवा जो काही उमेदवार असेल त्याच्यासोबत नसतो, ते मी मागं राहत असतो. आणि मागं राहून जनतेच्या त्या गावातल्या लोकांच्या काय प्रतिक्रिया आहे ह्या आपण जाणून घेत असतो. तर प्रत्येक ठिकाणी मला त्यांच्याबद्दल एक चांगलं वातावरण त्या ठिकाणी पाहायला मिळालं. आमदार साहेबाबद्दल असलेलं जनतेचं प्रेम हेच त्यांच्या कार्याची या ठिकाणी पावती आहे आणि त्याच पावतीच्या भरवशावर आमदार साहेब या ठिकाणी चौकार निश्चित मारणार.
आमदार साहेबाला जे मतदान मिळेल समजा, हे विकासाच्या भरोश्यावर मिळेल, महायुतीच्या भरोश्यावर मिळेल किंवा लाडकी बहीणची, असं काय वाटतं तुम्हाला की त्यांचा एक स्वभाव आहे समजा त्याच्यावर मिळेल?
नाही, एक आमदार साहेबाचा जो या ठिकाणी विजय होणार आहे तो त्याच्यासाठी काही जे महत्त्वाचे मुद्दे आहेत त्यापैकी त्यांचा स्वभाव एक नंबरवर, त्याच्यानंतर त्यांनी केलेले विकास कामं, लाडकी बहीण योजना आणि महायुतीचं शासन आणि माननीय भूमिपुत्र खासदार केंद्रीय मंत्री प्रतापरावजी जाधव साहेब यांचे पाठीशी असलेली भक्कम साथ.
हे होते समाधान भाऊ साबळे आपल्यासोबत. त्यांनी आमदार साहेबांसंदर्भात एक आत्मविश्वास म्हणल्यापेक्षा आमदार साहेब विजयी झालेच आजच त्यांनी विश्वास व्यक्त केला आहे. नमस्कार.
पाटील सकाळी 5 वाजेपासून बसेल होते गाडीवर गावात फिरायला, संध्याकाळी 6ला उतरले.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित यूट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर 9511446111.